या गोष्टी समजून घेतल्या की टेन्शन कमी होईल. आनंदात राहायचं. ज्या लोकांना आपण आवडत नाही त्यांच्यापासून लांब राहायचं, म्हणजे आपली अजिबात चिडचिड होणार नाही. आयुष्यात थोडीशी मैत्री अगदी भोळ्या भाबड्या लोकांशीही करा, कारण हुशार लोक गरजेच्या वेळी व्यस्त राहतात, मदतीला धावून येत नाहीत. आपल्या नशिबात नव्हतं म्हणायचं आणि सोडून द्यायचं, ह्या एका वाक्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून जातात. फक्त बापाचा हात धरून चाला, कोणाचे पाय पकडण्याची तुमच्यावर कधीच वेळ येणार नाही. आपण कुणासाठीही कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली की नातं संपलं. माणसाला जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते कधीच कोणालाच सहज मिळत नाही. छत्तीस गुणांचं काय करायचं? जोडीदारामध्ये हे चार गुण असले तरी खूप होऊन जातात. चांगलं बोलणं, निर्मळ मन, सुंदर वागणं आणि इमानदारी हे गुण असले तरी संसार सुखाचा होतो. विश्वास जर स्वतःवर असेल आणि नजर समोरच्यावर असेल तर कोणी कितीही आपल्यासाठी षडयंत्र करू द्या, आपल्याला मार्ग हा सापडतोच. तुम्ही वाईट वेळेमधून जात असाल तर बिलकुल घाबरू नका. फक्त हा विश्वास ठेवा की तुम्ही यातून बाहेर पडणार आहात. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात, तुमच्याबद्दल काय विचार करतात यावर विचार करणं गरजेचं नाही. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. डोळ्यात गेलेला कचरा, पायात रुतलेला काटा आणि कापसात लागलेली आग यापेक्षाही भयानक गोष्ट असते आणि ती म्हणजे एखाद्याच्या मनात लपलेलं कपट. आपल्याला भांडण करणारे दिसून येतात, परंतु भांडण लावणारे कधीच दिसून येत नाहीत. दिवा लावल्यानंतर जसं काडेपेटीतली काडीला फेकून दिलं जातं, अगदी तसंच जोपर्यंत तुमचा उपयोग आहे तोपर्यंतच तुम्हाला महत्त्व दिलं जातं. जी माणसं त्यांच्या गरजेनुसार तुमची आठवण काढतात त्यांना या गोष्टीची जाणीव करून द्या की तुम्ही फालतू किंवा टाइमपास करण्याचं साधन नाही. काही लोकांना इतरांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याची फार सवय असते, पण त्यांच्या एक गोष्ट का लक्षात येत नाही की आपण ज्या गोष्टीसाठी आपला वेळ आणि बुद्धी वाया घालवत आहोत त्यासाठी तुम्हाला कोणी बक्षीस देणार नाही, कोणी अवॉर्ड देणार नाही, ना कोणी तुम्हाला पगार देणार आहे.
लोक आपल्याशी किती वाईट वागू शकतात हे आपल्यावर सुद्धा अवलंबून असतं. आपण जर लोकांशी वाईट वागलो तर लोकही आपल्याशी वाईट वागतात. आपण जर चांगलं वागलो तर लोक आपल्याशी चांगलंच वागतात. म्हणूनच सर्वांशी चांगलं वागा, सर्वजण तुमच्याशी चांगलं वागतील. जे तुम्ही द्याल तेच तुम्हाला परत मिळणार आहे. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की चांगल्या गोष्टी आपोआप घडत जातात. माणूस हा अडचणींमुळे हरत नाही, तर तो त्यावेळी हरतो जेव्हा अडचणींच्या वेळी त्याचीच माणसं त्याच्या अडचणी आणखी वाढवतात. फक्त अडचणी वाढवून थांबत नाही, तर त्यावेळी त्यांची साथही सोडतात आणि दूर उभा राहून त्याची गंमत पाहत असतात, त्या गमतीची मजा घेत असतात. या कारणाने माणूस स्वतःला हरलेला समजतो. वाद करण्याची सवय अनेकांना असते आणि त्याचा परिणाम हा आपल्या नातेसंबंधांवर होतो. स्वतःशीच वाद कराल तर सर्व प्रश्नांची उत्तरं सापडतील आणि जर दुसऱ्यांशी वाद घालत बसाल तर नवीन प्रश्न उभे राहतील. टीका, निंदा, द्वेष, राग, तिरस्कार हे सगळं यशस्वी लोकांच्याच नशिबी असतं. अपयशी लोकांना कुणी विचारतही नसतं. आपलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. आयुष्याचे गणित चुकले असं कधीच म्हणू नये. आयुष्याचे गणित कधीच चुकत नसते. चुकतो तो आपल्या चिन्हाचा वापर. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही चिन्ह योग्य पद्धतीने वापरली की उत्तर मनासारखं येतं. अनुभवानुसार माणसांची पारख करा, म्हणजे चांगली माणसं दूर होणार नाही आणि स्वार्थ साधणारे जवळ राहणार नाहीत. इतरांचे हृदय जिंकणं हाच जीवनाचा हेतू ठेवा, कारण जग जिंकून सिकंदर सुद्धा रिकाम्या हातानेच गेला होता. ज्या दिवशी तुम्हाला तुमचे आई वडील शत्रू वाटू लागतील त्या दिवशी तुमचे भीक मागण्याचे दिवस सुरू होतील. त्यांच्याशिवाय दुसरं कोणीही तुम्हाला तुम्ही वाईट गोष्टी करताना रागवणार नाही. त्यांना तुमची काळजी असते, चिंता असते, म्हणूनच ते तुम्हाला रागवत असतात. तुमच्या चुका बिनधास्तपणे तुम्हाला दाखवत असतात. मात्र बाकी सगळेजण तुमचा वापर करत असतात आणि तुम्ही जे काही करता, मग ते चांगलं असो वाईट असो, त्याला फक्त हे लोक चांगलंच म्हणतात. उदाहरणार्थ, तुमची आई किंवा वडील तुम्हाला सिगारेट ओढू देणार नाही, पण तुमचे मित्र तुमची सिगारेट पेटवण्यासाठी काडी पेटवून सिगारेटला लावतील, पण पिऊ नको असं म्हणणार नाहीत, सिगारेट ओढू नको असं सांगणार नाहीत.
ते असंही म्हणणार नाहीत की सिगारेट तुझ्यासाठी वाईट आहे, तू ती ओढणं थांबव. आणि म्हणूनच आई वडील रागवत आहेत हे तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. मात्र ते ज्या दिवशी रागवणं बंद करतील त्या दिवसापासून तुमचे वाईट दिवस सुरू होतील हे निश्चित असेल. ह्या चार लोकांचा अजिबात विचार करू नका, त्यांना बिलकुल महत्त्व देऊ नका. एक म्हणजे तुम्हाला चुकीचा सल्ला देणारे, दोन तुमच्या पाठीमागे तुमची बदनामी करणारे, तीन तुमचा वेळ वाया घालवणारे आणि चार तुमची सिक्रेट्स, तुमची गुपितं इतरांना जाऊन सांगणारे. जरासं वाकडं आपण पण वागायचं म्हणजे कसं आपल्या नादी लागणाऱ्यांच्या मनाला पण चांगलीच आग लागते. आपल्याला शांत शांत म्हटलं की माणसं डोक्यावर चढायला लागतात. चप्पल कितीही काचेच्या शोरूममध्ये ठेवली तरीही तिला ठेवायची पायातच असते. तसंच कोणी कितीही वरून दिखावा केला तरी त्यांना ठेवायचे त्यांच्या लायकीतच असते. लोकांना त्यांच्या लायकीतच ठेवायचं असतं. पैसा, सौंदर्य आणि इज्जत या तीन गोष्टींचा कधीच गर्व करू नका, कारण पैसा एका झटक्यात, सौंदर्य एका आजारात आणि इज्जत एका छोट्याशा चुकीमुळे नष्ट होऊ शकते. म्हणून आयुष्य जगून समजते, कोणाचं पाहून, कोणाचं ऐकून, कोणाचं बघून किंवा वाचून समजत नाही. कुलूप बंद केलं म्हणजे काळजी मिटत नाही. जबाबदारी असते ती चावी सांभाळून ठेवण्याची. अगदी तसंच नातं जुळलं म्हणजे ते टिकेलच असं नाही, जबाबदारी असते ते टिकवून ठेवण्याची. या जीवनात दुःख कधीच संपत नसते. दुःख रूप बदलून पुन्हा पुन्हा आपल्याला भेटायला येत असते. म्हणूनच मिळेल त्या क्षणांचा आनंद घ्या, कारण हे जीवन अनमोल आहे आणि हा जन्म आपल्याला पुन्हा मिळणार नाही. पैशांच्या मागे हात धुवून लागलेल्या माणसाला आयुष्याच्या शेवटी हे कळतं की हे चलन पुढच्या प्रवासात चालत नाही. जीवनातील सर्वात अवघड गोष्ट म्हणजे मुखवट्यामागचे चेहरे ओळखता येणं. जो ओळखतो तो सावध होतो आणि जो ओळखू शकत नाही तो मात्र अडचणीत येतो. त्यामुळे माणसं ओळखता येणं फार गरजेचं आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांच्या भावनांचा खेळ करायचा नसतो. असं म्हणतात, वेळ आणि कर्म दोन्हीही फिरतीवर असतात. जो वाईट वागेल त्याचा नंबर लवकरच येईल. ज्या दारातून तुम्ही अपमानाचे घोट पिऊन परत आला आहात त्या दारातून कितीही आमंत्रण आलं तरी पुन्हा त्या दारात पाऊल ठेवू नका. माणसाला माणसांपासून या दोन गोष्टी दूर करतात. पहिली गोष्ट म्हणजे पैसा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जीभ. दोन्हीही नियंत्रणातच असायला हवे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.